नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठीच्या यंदाच्या सीझनमध्ये सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर धनंजय पोवारही सहभागी झाला आहे. बिग बॉसच्या घरात DP त्याच्या स्वभावाने सगळ्यांची मनं जिंकून घेत आहे. चाहत्यांचाही धनंजयला फुल सपोर्ट असल्याचं पाहायला मिळत आहे. पण धनंजयची पत्नी आणि आई यांनी बिग बॉस मराठीच्या टीमवर नाराजी व्यक्त करत गंभीर आरोप केले आहे. धनंजयचं फुटेज बिग बॉस दाखवत नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. धनंजयच्या सोशल मीडियावरून एक व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओत फक्त जान्हवीने धनंजयला सेफ केलं, तेव्हा त्याला सेफ करताना जान्हवी जनतेला म्हणाली की त्यांचा खेळ आहे. दिवसभर आम्ही गेम प्लॅनबद्दल चर्चा करत होतो, पण ती चर्चा कुठे दाखवलीच नाही, असं धनंजय पोवारची पत्नी म्हणत बिग बॉसवरती गंभीर आरोप करत होती. तर पुढे धनंजयची आई आणि पत्नी या दोघांनीही बिग बॉस वरती गंभीर आरोपही केले आहेत. धनंजयचं फुटेज दाखवत नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. DP च्या आई म्हणतात, अंकिताने डीपीला नॉमिनेट केलेलं मला पटलेलं नाही. जनतेला पटलं का हे त्यांनी सांगावं. शिवाय जेव्हा धनंजय गेम कसा खेळायला त्यांचं प्लॅनिंग सांगत असतो तेव्हा फोकस त्याच्यावर करत नाही, त्याला दाखवतच नाही. ही काय भानगड आहे? अनसीन अनदेखामध्ये दाखवतात, मग बिग बॉसच्या घरात का दाखवत नाहीत? एक एंटरटेनमेंट म्हणून ते पुढे गेले आहेत. त्यांचं फुल एंटरटेनमेंट आहे जे तुम्ही अनसीन अनदेखामध्ये दाखवत आहात, पण या एक तासाच्या एपिसोडमध्ये ते भाग तुम्ही का दाखवत नाही, असा प्रश्न DP च्या पत्नीने उपस्थित केला आहे. शिवाय बिग बॉसने डीपीला दाखवलं पाहिजे असं त्या दोघींचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, या सर्व प्रकरणावर तुमचे काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.